तो कामगार आहे काही जो बघा. तर मित्रांनो, मी आहे तुमचा पुन्हा स्वागत आहे ब्रँड न्यू ब्लॉगमध्ये. तर आज आहे दिवस दुसरा. तर आता वाजले सकाळचं चार ना आम्ही आलो आहे पेट्रोल पंपवर खावाला बिवाला बघता ऐसाच कोण नाही. आता आम्ही परत चालू केलं चालायला. वाजले सकाळचं पाच. हे बघा परत चालायला चालू केले. तसाच निघले. आता आम्ही आहे नाश्त्याला थांबले हो सकाळचे. ही बघा, हे सगळी इकडे बघा रे.
आया आया आया
आता पनवेलला पोचणार आहो आम्ही ना. आता जरा जरा पाय दुखायला चालू होईल. तर आता आमची जेवणाची वस्ती वाटते पक्की लांब आहे अजून आमची. अजून चालता होता. हे बघा सगळी मागं जाऊ. बघा पनवेल तीन किलोमीटर. कपडे तेच घातले ना आम्ही अजून काल सर कपडे दिले नाही आम्हाला.
बॅग घेशील का?
मी तिघच चालतो सगळ्यां पुढं. बघा मँगो शेक पिवायला थांबले. हे बघा आम्ही जेवायला बसले हो दुसऱ्या वस्तीवर.
स्पेशल कोलबी बिर्याणी आहे.
आमचं तोंड बघा, झोपलेलो आम्ही तिघा बी. आम्ही तिघा बी झोपलेलो मस्त. कोलबी बिर्याणी. तर गाईज आताशी जेवण बिवून सगळं झालेलं, आराम बिराम केले ना. आता दुपारचं दोन वाजले. मी आता निघले हो परत चालायला.
गाईज
हे बघा आता परत चालायला निघले हो. चला आता. तर गाईज आता आम्ही पुढे झालेलो आहो. आमचा डीजे वाला आलेला आहे आमचा. याही सगळी मागं जाण जरा आम्ही नाचून घेताव.
हा, आम्ही दोघेच चालले नाचायला.
अरे बा, बायांच्या नवसाचा तरवा हेरेच्या जत्रेला गेला पाहिजे, गेला पाहिजे.
आता संध्याकाळ झालेली आहे बघा.
अरे आम्ही
आता रात अं, रात्रीचा आठ वाजले ना, आम्ही अजून चालताव. वस्ती अजून तीन किलोमीटर आहे. नाही आवाज पण बसले जरासा. हे बघ सगळी येतात, काही दिसत नसेल जास्त. लाईट आहे बघा, चालताव. चला आता वस्तीवर भेटू डायरेक्ट.